मुंबई पोलिसांनी तब्बल 6 लाखांच्या अंमली पदार्थासह एका महिलेला बेड्या ठोकल्यात. कोपरी गावातल्या सार्वजनिक शौचालयाजवळ आरोपी महिला संशयास्पदरित्या वावरताना आढळली आणि पोलिसांनी तिची चौकशी केली असता तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांना संशय आला आणि त्यानंतर तिची झडती घेण्यात आली. यात अंमली पदार्थांचा मोठा साठा पोलिसांना सापडला आहे.
महिला संशयितरित्या उभी असलेली आणि तिच्यासोबत एक 4-5 जण होते असे एक त्यांना दिसलं. त्यामुळे त्यांनी हटकलं असता तिकडे पळापळ करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या महिलेची पंचांसमक्ष झडती घेण्यात आली आणि तिच्या ताब्यामध्ये 60 ग्रॅम MD जे मेथेड्रोन जे म्हणतात ती पावडर तिच्याकडे मिळून आलेली आहे. तिच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि गुन्हा नोंद करून तिच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.